डॉक्टर संपदाताई मुंडे यांच्या संशयास्पद मृत्यूप्रकरणी राज्यभरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे, आरोपींना कडक शासन व्हावं अशी मागणी सर्व स्तरांमधून होते. परंतु नेहमीप्रमाणेच या प्रकरणामध्येही काही दिवस जनआंदोलन, पोस्ट आणि मोर्चे होतील आणि त्यानंतर पुन्हा सर्व काही नेहमीप्रमाणे सुरू राहील अशी खंत अनेकांनी व्यक्त केली. डॉक्टर मुंडे यांच्या प्रकरणानं पुन्हा एकदा समाजातील स्त्रियांवरील अन्याय, शोषण आणि असुरक्षिततेच्या प्रश्नांना अधोरेखित केलं जात आहे. काही दिवसांपूर्वी देशमुख सरपंच प्रकरण, मुंडे प्रकरण तसंच पुण्यातील नकुल यासारख्या घटनांनी social मीडियावरती मोठी चर्चाही रंगली होती. मात्र अशा घटनांच्या पलीकडे कॅमेऱ्यांच्या आणि मथळ्यांच्या बाहेर दररोज असंख्य अत्याचार घडत आहेत. हे कटू वास्तव सर्वांना ठाऊक असूनही व्यवस्था मात्र ठोस कारवाई करण्यात अपयशी ठरते. राज्याचे गृहमंत्री फडणवीस यांच्या कार्यक्षमतेवरती या पार्श्वभूमीवरती गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. फडणवीस हे आत्तापर्यंत सर्वात अपयशी गृहमंत्री व मुख्यमंत्री आहेत अशी टीका अनेक नागरिकांकडून आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जाते. गुन्हेगारीवरील नियंत्रण, न्याय प्रक्रियेतील विलंब आणि राजकीय हस्तक्षेप या मुद्द्यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्था डळमळीत झाल्याची भावना निर्माण झाली आहे. जनतेची अपेक्षा आहे की या प्रकरणात केवळ social मीडियावरील हळहळ नव्हे तर न्याय मिळवून देणारी ठोस कृती व्हावी. सत्ता कायमची नसते पण न्याय कायमचा असतो असा इशारा देत नागरिकांनी राज्य सरकारकडे कठोर कारवाईची मागणी केली.